ऐकलेलं आहे. म्हणजे मी त्याच्याबद्दल फार काही बोलणं योग्य राहणार नाही त्या प्रशासनाबद्दल. त्यांनी स्वतःच त्याच्याबद्दल आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. मला एवढंच सांगायचं, या विषयामध्ये राजकारण न करता हा विषय सर्वसामान्य माणसाच्या कुटुंबाशी किंवा त्याच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत आहे. अनेक पालकांचे असतील किंवा गृहिणींचे असतील, मुलं हे शाळेमध्ये जात असतात, किंबहुना शिक्षक किंवा तिथला स्टाफ याच्यावर सगळ्यांचा भरोसा ठेवून सगळे काम चाललेलं असतं. परंतु ते चित्र काही समोर आले ते काही फार विराधक आहे आणि याचा कुठेतरी निषेध सर्वसामान्य झाला पाहिजे किंवा त्या सर्वसामान्यांच्या मनामध्ये भावना त्याचं व्यक्त करायला करण्याकरता आपण थोडंसं आणि सरकारने यातनं बोध घ्यावा आणि जे काही प्रशासन म्हणून ज्या काही गोष्टी करणं आवश्यक आहे त्यांनी करावं. त्याकरता आम्ही महाविकास आघाडी म्हणून आपल्या सर्वांच्या माध्यमातून उद्या सर्व नागरिकांनी जो राज्यस्तरीय बंद करण्याचं नियोजन केलेलं आहे त्यामध्ये जास्तीत जास्त karadkar मंडळींनी किंवा सर्व लोकांनी सहभागी व्हावं याकरता आम्ही आपणाला या ठिकाणी आपल्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करतोय.
सुप्रीम कोर्टाची, हायकोर्टाची बंदच्या असंवैधानिकच आहे. आज पण कोलकात्यामध्ये जी घटना घडली त्याबद्दल अनेक हिंदू संघटनांनी आज कोल्हापूर बंद केलं होतं, त्याला देखील कोर्टाची मान्यता नाही आहे. हे जनतेने ठरवायचं आहे बंद करायचं आहे का नाही आहे. आम्ही आव्हान करतोय.
आव्हान केलं.
उद्याचं बंद
एकत्र येऊन महाराष्ट्र बंद आपल्याला करायचा आहे. का तर त्या छोट्या छोट्या बदलापुराच्या महिला मुलींना, साडेतीन वर्षाच्या मुली म्हणजे त्या लहान बाळ आहे, त्या लहान बाळांच्यावर अत्याचार झालेला आहे. त्यांना न्याय देण्यासाठी आपण तो बंद पाळणार आहे आणि तो बंद आपण सक्सेस करू आणि करणार.